सध्या cancer चं प्रमाण सगळीकडेच खूप वाढलेलं आहे आणि महिलांमध्ये ब्रेस्ट cancer आणि cervicalcancer हे दोन्ही cancer मोस्ट कॉमन आहेत. तर ह्यावर उपाय काय?
Cervical cancer. अभिनेत्री पूनम पांडे हिचं अवघ्या 32व्या वर्षात निधन झाल्यामुळे, ते सुद्धा सर्वायकल कॅन्सरमुळे हा cancer पुन्हा एकदा चर्चेत आलाय. काही दिवसांपूर्वी मराठी अभिनेत्री अक्षया देवधरने सुद्धा याबद्दल एक व्हिडिओ रिलीज केला होता आणि त्यामुळे सुद्धा चर्चा झाली. महिलांमध्ये आढळणारा cervicalcancer नेमका कशामुळे होतो, याची लक्षणं काय, यावर उपचार काय, अशी चर्चा आता पुन्हा एकदा ऐकायला मिळाली आहे. त्यामुळे आम्ही सुद्धा मज्जा पिंकद्वारे एक छोटासा प्रयत्न करतोय जागरूकतेचा. इथे मांडण्यात आलेली सगळी मतं आम्ही तज्ज्ञांशी बोलूनच मांडतो आहे. शिवाय प्रत्येकीला होणारी ही लक्षणं वेगळी असू शकतात, त्यावरचा उपचारही वेगळा असू शकतो, याची नोंद घ्यावी. अभिनेत्री पूनम पांडेचं सर्वायकल कॅन्सरने निधन झालं आणि तिच्या निधनाने सर्वांनाच धक्का बसला. cervicalcancer पुन्हा एकदा चर्चेत आला. प्रश्न पडू लागला की cervicalcancer म्हणजे नेमकं काय, हा रोग नेमका कशामुळे होतो, तसंच यावरची लक्षणं, त्यावरचं उपचार काय, या संदर्भातच अधिक माहिती घेऊयात. cervicalcancer म्हणजे काय? cervicalcancer हा स्त्रियांमधील सर्विक्स या अवयवात होणारा cancer आहे. याबद्दल महिलांमध्ये जागरूकता निर्माण होणं महत्त्वाचं आहे. जगामध्ये महिलांमध्ये आढळणारा cervicalcancer हा सर्वात सामान्य विकार आहे. भारतात 6 ते 29% महिलांना या कर्करोगाची बाधा होते. मुळात गर्भाशयाच्या मुखाचा हा कर्करोग. सुरुवातीला या कर्करोगाची कोणतीही लक्षणं आढळून येत नाहीत. हा कर्करोग गर्भाशयाच्या सर्वात खालच्या भागाच्या गर्भाशयाच्या पृष्ठभागावर सुरू होतो, म्हणून त्याला cervicalcancer असं म्हटलं जातं. cervicalcancer हे प्रामुख्याने दोन प्रकारचे असतात. पहिला स्क्वॅमस सेल कार्सिनोमा आणि दुसरा म्हणजे एडोनोकार्सिनोमा. cervicalcancer हा प्रामुख्याने ह्युमन पॅपिलोमा व्हायरस या विषाणूच्या इन्फेक्शनमुळे होतो, जो योनी, तोंडी किंवा गुदद्वार संभोगाद्वारे एखाद्या व्यक्तीतून दुसऱ्या व्यक्तीत पसरू शकतो. याचे प्रमाण 35 ते 55 वयाच्या महिलांमध्ये जास्त आढळून येतं. यासह काही इतर घटक देखील याला कारणीभूत आहेत. सर्वायकल कॅन्सरची लक्षणं पाहूया. अनियमित मासिक पाळी, वजन कमी होणे, गर्भाशयातून पांढऱ्या पदार्थाचा स्त्राव होणे ज्याला एक विचित्र वास येतो, वारंवार लघवीला होणे, छातीत जळजळ होणे, जुलाबाचा त्रास होणे, भूक न लागणे किंवा जेवताना पोट भरल्यासारखं वाटणे, खूप जास्त थकवा जाणवणे, ओटीपोटात खूप वेदना होणे किंवा सूज येणे, बराच वेळेस थोडा वेळ ताप येणे आणि सुस्त वाटणे, शारीरिक संबंधांनंतर रक्तस्राव होणे, मासिक पाळी दरम्यान जास्त रक्तस्राव होणे. या व्यतिरिक्त सुद्धा काही महिलांमध्ये काही वेगळी लक्षणं आढळून येतात. cervicalcancer नेमका कशामुळे होतो ते पाहूयात. हा cervicalcancer होण्याची काही कारणं आपण वरती नमूद केली, त्याशिवाय कोणती कारणं असू शकतात? तर हा जो विषाणू आहे जो शरीरात पसरल्यामुळे सर्वायकल कॅन्सरची समस्या दिसून येते. त्याशिवाय अनुवंशिकता हेही प्रमुख कारण असू शकतं. तसंच अभ्यासात हा cervicalcancer हा कौटुंबिक इतिहासामुळेही होऊ शकतो असंही आढळून आलंय. तसंच सिगारेटमध्ये असलेल्या निकोटीनमुळेही हा cancer होऊ शकतं असं निदर्शनास आलंय. cervicalcancerपासून वाचण्यासाठी कशी काळजी घ्यावी? जर तुम्हाला cervicalcancerपासून स्वतःचं संरक्षण करायचं असेल तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शरीराची योग्य काळजी घेणे, शरीर स्वच्छ ठेवणे, नियमितपणे या रोगाशी संबंधित चाचण्या करणे, धूम्रपानाच्या अतिसेवनानेही cervicalcancer होऊ शकतो तर ते टाळणे. cervicalcancer अनेक प्रकारच्या HPVमुळे होतो, त्यामुळे त्याबद्दल सुद्धा जागरूकता असणे. सुरक्षित शारीरिक संबंध ठेवल्यामुळे cervical कॅन्सरचा धोका कमी होऊ शकतो. महिलांमध्ये गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोगाची वाढती प्रकरणे लक्षात घेता भारत सरकारने गेल्या वर्षी एक महत्त्वाची घोषणा केली. 9 ते 14 वर्ष वयोगटातील मुलींसाठी देशव्यापी लसीकरण मोहीम सुरू करण्यात येणार आहे. या मोहिमेअंतर्गत महिलांना लस देण्यात येईल, जी ह्युमन पॅपिलोमा व्हायरस म्हणजेच HPV याचा धोका कमी करण्यास मदत करेल. नुकतंच केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत 2024-2025चा केंद्रीय अंतरिम अर्थसंकल्प सादर करताना घोषणा केली की सरकार गर्भाशयाच्या कर्करोगाच्या प्रतिबंधासाठी 9 ते 14 वयोगटातील मुलींना लसीकरण करण्यास आवाहन करणार आहे. लवकरच याबाबत आता तरतूद केली जाणार आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा यावर चर्चा होऊ लागली आहे. केंद्रीय स्तरावर सुद्धा याबद्दल नोंद घेतली गेली आहे आणि आपण महिलांनी सुद्धा आपल्यासह आपल्या इतर महिलांना याबद्दल जागरूक करावं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं. HPV हे वॅक्सिन सर्वत्र उपलब्ध आहे. आपल्या कडे जाऊन त्याबद्दलची योग्य ती माहिती घेऊन त्याबद्दलची जागरूकता पसरवणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं.
गायनकोलॉजिस्ट.
तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतंय आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हो, इतर महिलांना सुद्धा हा व्हिडिओ फॉरवर्ड करून जागरूक करा. स्वतःची काळजी घ्या. तुमची हक्काची मैत्रीण Majja Pink कायमच तुमच्या जागरूकतेसाठी अधिक प्रयत्न करतच राहील. पुन्हा भेटूच.